आज आम्ही फॉर्म भरायला सगळे तीन तीन उमेदवार लेडीज आहेत, दोन मी आणि शेखर पाटील आहेत. दोन्ही महाराजांचं मनापासून स्वागत. आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना तिकीट दिलं, पक्षानं आम्हाला तिकीट दिलं. पक्षाचे मनापासून भाजप पक्षाचे आभार मानतो आणि आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस, माझे नेते श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले, आमचे खासदार उदयनराजे भोसले यांचं मनापासून आम्ही सातारकरांच्या वतीनं आणि एक साताराचा नागरिक म्हणून मनापासून त्यांचा आभार मानतो. आमच्या कामाची पद्धत आम्ही जी काय महाराज साहेब सांगत्याल आणि वार्डातले विकासाचं काम आम्ही सगळीजण मिळून करू. सातारच्या हिताचं काम करायला पाहिजे आणि जे लोकांच्या समस्या असतील, जे गरीब लोकांच्या वार्डातल्या सगळ्या समस्या सोडवायला आम्हाला जबाबदारी दिली, ही जबाबदारी 100% आम्ही पूर्ण करू आणि आमच्या विश्वास ठेवला दोन्ही महाराजांचा खरोखर मनापासून त्यांचे आभार मानायला पाहिजेत. आम्ही सगळे उमेदवार आहेत. इथं बसलेल्या माझ्या तिन्ही बहिणी उमेदवार आहेत, मी शेखर पाटील उमेदवार आहे. आम्ही सगळे मिळून फॉर्म भरतोय कारण दोन्ही महाराजांचं अभिनंदन करून, आभार मानून छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याखाली आम्ही उभे आहेत शिवाजी अभिवादन करून, पण त्यांच्या आशीर्वादानं आम्ही सगळे आहेत आणि आपण सगळी सातारकर शिवाजी महाराजांच्या आशीर्वादानं राहतो आणि छत्रपती दोन्ही महाराज आपले बरोबर आहेत. एवढंच बोलून दोन शब्द सांगतो. जय हिंद, जय.